अभयारण्य. आपल्या देशात पूर्वी अनेक घनदाट अरण्य होती. त्या अरण्यात ऋषीमुनींचे आश्रम असत. ऋषीमुनी प्राण्यांवर प्रेम करीत. त्या अरण्यात वन्य प्राणी देखील मोकळेपणाने हिंडत. त्यांची कोणी शिकार करीत नसे. ऋषीमुनींचे त्यांना संरक्षण असे. हा सारा परिसर म्हणजे प्राण्यांच्या दृष्टीने अभयारण्यच होते. ऋषीमुनींचा काळ आता राहिला नाही, पण आजही अभयारण्ये आपल्या देशात जागोजागी आहेत. वन्य पशुपक्ष्यांसाठी ती मुद्दाम राखून ठेवली आहेत. अरण्यातील पशुपक्षी हे आपल्या देशाचे सजीव धनच होय. अभयारण्ये या धनाचा सांभाळ करतात. वन्य पशुपक्ष्यांबद्दल आपल्या मनात नेहमीच कुतूहल असते. एरवी हे प्राणी आपल्याला पाहायला मिळत नाहीत. म्हणूनच गावात एखादा दरवेशी अस्वल घेऊन आला की मुलामाणसांची त्याच्याभोवती कोण गर्दी उडते. माकडवाल्याभोवती तर मुलांचे कोंडाळेच पडते. गावात सर्कस आली म्हणजे ती पाहण्यासाठी मुले किती उत्सुक असतात. पशुसंग्रहालयात तर यासाठी त्यांची सारखी गर्दी असते. पण खरे सांगायचे तर ते काय पाहणे झाले? वन्य पशूंना पाहण्याची खरी मौज येते ती रानावनात मोकळेपणी वावरत असतात तेव्हा. याचसाठी अभयारण्याची योजना केली आहे. असेच एक अभयारण्य आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान या नावाने ते ओळखले जाते. घनदाट वृक्षराजींनी ते गजबजलेले आहे. फळाफुलांनी बहरलेले आहे. त्यातील वन्य प्राणी हे तर त्यांचे खास आकर्षण. असे हे ताडोबाचे उद्यान आपल्या राष्ट्राचे बहुमोल धन आहे. चंद्रपूर नगरीपासून ताडोबा उद्यान अवघे 45 किलोमीटर दूर आहे. आरामगाडीने प्रवास करताना निसर्गाची शोभा पाहत पाहत ताडोबा तलावाजवळ आपण केव्हा येऊन पोहोचतो तेच कळत नाही. पक्ष्यांचा किलबिलाट व वाटेत वन्य श्वापदांचे होणारे दर्शन यामुळे चित्त हरपते. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे नाव या तलावामुळेच पडले आहे. तलावाचा विस्तीर्ण निळा जलाशय, त्यात फुललेली कमळे, मंदगतीने चालणारी पांढरी शुभ्र बदके, भोवतालची हिरवीगार वनसंपदा अन डोक्यावर आकाशाचा विशाल मंडप हे सारे पाहून मन मोहून जाते. नजर खिळून राहते. डोळ्याचे पारणे फिटते. चुकून एखाद्या वेळी नजर त्या दृश्यावरून निसटलीच तर समोर ताडोबा उद्यानाचे एक आगळेच भव्य रूप दृष्टीसमोर उभे ठाकते. जिकडे पहावे तिकडे हळदू, कळंब, तेंडू, साग, शिसम, धावडा, सालई, बांबू यांची झाडेच झाडे दाटीवाटीने उभी असलेली दिसतात. हिरडा, टेंभुर्णी, खैर, पळस, अंजन यांची दूरवर पसरलेली बनेच्या बने आपले लक्ष वेधून घेतात.
छोट्या मोठ्या टेकड्या देखील हिरव्यागार गवताने आच्छादलेले असतात. चहूकडे कसे सारे हिरवेगार दिसते. येथील वन्य पशु पक्ष्यांच्या दर्शनाने डोळे तृप्त होतात. सुसाट धावत सुटणारे सुंदर शिंगांचे काळवीट, चपळ हरणांचे कळप, डौलदार शिंगांची सांबरे पाहून मन हरखून जाते. झाडांच्या फांद्याप्रमाणे शिंगे असलेले चितळ आपले लक्ष वेधून घेतात. आखूड शिंगी, निळसर राखी रंगाची नीलगाय हे तर ताडोबाचे भूषण. राठ केसांचे व लांब नख्यांचे अस्वल मंद गतीने डुलत डुलत तलावाकडे जाताना पाहून मोठी गंमत वाटते. आणि तो धिप्पाड गवा, त्याचा दिमाख काय सांगावा. मधूनच रंगीबेरंगी चित्रविचित्र पक्ष्यांचा थवा किलबिलाट करीत आपल्या डोक्यावरून भुरकन उडत जातो. ताडोबा उद्यानातील विविध पक्ष्यांची तर गणतीच करता येत नाही. त्यांच्या मंजूळ किलबिलाटाने मन आनंदून जाते. मोर आपला सुंदर पिसारा उभारून थुईथुई नाचताना आढळतो. टिटीव टिटीव करणारी टिटवी सुरकन आपल्या डोक्यावरून सूर मारल्यासारखी निघून जाते. कबूतर, राघू, मैना, साळुंकी, कोकिळा, चिमण्या यांच्या गोड किलबिलाटाने मनाला आल्हाद होतो. झोकदार चालीने निरनिराळ्या रंगांचे, शोभिवंत तुऱ्यांचे, अनकुचीदार चोचींचे, चमकदार मण्यांप्रमाणे भासणाऱ्या डोळ्यांचे असंख्य पक्षी आपल्या मनाला भुरळ पाडतात. ताडोबा तलावाभोवती ठिकठिकाणी उंच वृक्षांवर मचाणे बांधली आहेत. पाणी प्यायला येणाऱ्या हिंस्र श्वापदांचे दर्शन या मचाणावरून घेता येते. कधी आपल्या डरकाळीने सारे जंगल दणाणून सोडणारा धाण्या वाघ आपल्या दृष्टीस पडतो, तर कधी ठिपक्या ठिपक्यांचा बिबळ्या आपल्याला दर्शन देतो. एखादा चपळ व चाणाक्ष चित्ताही नजरेला पडतो. सोनेरी डोळ्यांचा, शेपटीचा गोंडा उडवत जाणारा कोल्हा पाहून गंमत वाटते. पिंगट तपकिरी रंगाचा लांडगा अचानक आपल्यासमोर उभा ठाकतो. अभयारण्याची ही अपूर्व शोभा पाहून मन तृप्त होते. तेथून पाय निघत नाही. अखेरीस मोटारीचे कर्णे जोरजोराने वाजू लागतात आणि नाईलाजाने परतावे लागते. पण मन मात्र तिथेच रेंगाळत राहते.